मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय आहे एकाने बापाचा पक्ष पळविला तर दुसऱ्याने काकाचा पक्ष पळविला. वर्षभरामध्ये आपण राज्यातील दोन प्रमुख पक्ष अर्थात प्रादेशिक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, की ज्या शिवसेनेचे किंवा जी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं ओळखल्या जायची आणि त्यांच्या मृत्यूनंतर ती त्यांचे चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं ओळखल्या जायची. तर राज्यातला दुसरा प्रादेशिक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष शरदपवार यांच्या नावानं ओळखला जायचा आणि शरदपवार हेच या पक्षाचे सर्वेसर्वा असं समजलं जायचं. 25 वर्षा अगोदर स्थापन झालेला हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज शरद पवारांच्या याची देही याची डोळा त्यांचा राहिलेला नाही. मित्रांनो, हे सर्वात मोठं दुःख असते, सर्वात मोठं दुःख. बाळासाहेब स्वर्गवासी आहेत, शरदपवार सध्या हयात आहेत. बाळासाहेबांचा पक्ष लयास गेला, अख्खा महाराष्ट्र जाणते, शिवसैनिक जाणतात, आम्ही तुम्ही जाणतो. पण बाळासाहेब जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत बाळासाहेबांचा एक सूत्री अंमल शिवसेनेवर होता आणि ती त्यांची शिवसेना म्हणायला जायची अगदी मरेपर्यंत. त्यांच्या मृत्यूनंतर जे काही शकलं पळायची, त्यांनी ज्यांच्या ताब्यात तो प्रांत दिला किंवा तो पक्ष दिला त्यांना त्याची व्यवस्था, देखभाल, दुरुस्ती कसं करता आली ती करता आली नाही, राखता आलं नाही, सांभाळता आलं नाही. तो भाग त्या व्यक्तीचा, तो भाग त्या सांभाळकऱ्यांचा, अर्थात उद्धव ठाकरेंचा. पण शरद पवारांच्या बाबतीत तर कठीण झालेलं आहे. वयाच्या 85व्या 86व्या वर्षी आज रोजी हा 85 वर्षाचा तरुण राज्यसभेच्या लोकसभेच्या तयारीला लागला असतानाच आता त्यांच्यासमोर खरंच राहिलं नाही, चिन्ह राहिलं नाही, पक्ष राहिला नाही. 2 महिन्यावर म्हणजे जवळपास 60-65 दिवसावर निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि अशामध्ये सरकारच्या वतीनं किंवा न्यायालयाच्या वतीनं किंवा निवडणूक आयोगाच्या वतीनं हा जो निर्णय दिला गेला, ही जिवंतपणी पवार साहेबांना भेटलेली फार मोठी यातना आहे. अख्खं आयुष्य राजकारणाशिवाय ज्या व्यक्तीचं गेलं नाही, ज्या दिवशी समज आली, ते जाणते राजे म्हणवले जाणारे शरदपवार आज रोजी देश पातळीवर त्यांची छीथू होत आहे, नामुष्की होत आहे की एवढं मोठं जाणतं नेतृत्व, व्यक्तिमत्व, कित्येक वर्ष या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि शासनाच्या संपूर्ण यंत्रणावर ज्यांचं लक्ष आहे, ताबा आहे, अधिकारवाणीनं तिथं जाता येईल, बोलता येईल, सांगता येईल अशा पद्धतीचा अधिकार आहे. असं असताना अशा माणसाला अलगद उचलून बाजूला टाकल्या गेलं आणि त्यांच्या जवळचं असलेलं सर्वच सर्व हे अजीतदादा पवारांना दिल्या गेलं. त्यामुळे हा सर्वात मोठा पराभव शरद पवारांचा याची देही याची डोळा आहे. बाळासाहेबां ठाकरेंचा पराभव ते उघड्या डोळ्यांनी पाहू शकले नाहीत. नव्हे, जोपर्यंत ते जिवंत आहे तोपर्यंत असं काही झालंच नसतं, ही सुद्धा काळ्या दगडाची रेघ आहे. त्यामुळे बाळासाहेब सुखी आहेत की माझ्या जिवंतपणी, माझ्या हयातीत मी बांधलेला पक्ष, मी तयार केली संघटना, माझी शिवसेना ही मी अखंड ठेवली, अविभाज्य ठेवली. आणि आता जेव्हा स्वर्गात गेल्यानंतर जे काय व्हायचं आहे, जे उद्धव ठाकरेंच्या हातून व्हायचं आहे ते उद्धव ठाकरेंकडून झालेलं आहे. पण हयातीत असताना पवार साहेबांच्या कार्यकाळात सुप्रियाताईसारखं आणि काही जाणतं नेतृत्व पवार साहेबांच्या घोटाळ्यात असताना गोलाव्यात तरीसुद्धा अजीतदादा पवारांना फोडल्या गेलं. ही सर्वात मोठी चूक झाली. आपला पुतण्या भाजपाच्या वळचणीला हळूहळू जात आहे आणि तो जर त्याच्या वळचणी गेला, त्यांच्या संगतीला लागला तर हा आपली सर्वची सर्व मालमत्ता हस्तगत करेल, एवढी साधं भानसुद्धा पवार साहेबांना राहिलं नाही आजपर्यंत. सुप्रियाताईंना राज्याचं मुख्यमंत्री करावं हे स्वप्न ज्या दिवशी पवार साहेबांनी बघितलं त्या दिवशीपासूनच अजीतदादांच्या मनात पवार साहेबांबद्दल पाल चुकचुकत होती. आणि अजीतदादांना हे माहीत होतं की पवार साहेब आपले काका जरी असले तरी ते आपल्याला राज्याचा मुख्यमंत्री करू शकत नाहीत, करू शकत नाही. आणि त्यामुळे यांच्यात राहून आपण आपलं नुकसान करू, राजकीय नुकसान करू, त्यापेक्षा घरातून बाहेर पडलेलं बरं.
हा निर्णय शरद त्यावेळेस जेव्हा अजीतदादा पवारांनी घेतला आणि तेव्हापासून ते वेगळे निघाले आणि वेगळे निघाल्यावर पवार साहेबांचा कट्टर विरोधक असलेला राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टी देशातल्या आणि मुंबईतल्या, दिल्लीतल्या आणि मुंबईतल्या नेते एकत्र येऊन त्यांनी संपूर्णतः पवार साहेबांची सर्व पंख सगळ्या ठिकाणी कशी तोडल्या जातील, शाटल्या जातील अशा पद्धतीची रचना केली आणि त्यात ते 100% यशस्वी झाले. मित्रांनो, राजकारणात आणि युद्धात बऱ्याचशा गोष्टी माफ असतात. प्रेमात किंवा राजकारणात म्हणतात तसं काही की तिथं असं झालं काहून, तसं झालं काहून, तसं झालं काहून, हे काही पाहायला जात नाही. जीता वो सिकंदर, जीता वो बाजीगर, जो जीता वो सिकंदर. त्यामुळे अजीतदादा पवार यांनी केलेलं काम आता हेही म्हणतील की काकानी चुलते पुतण्यानी काकाच्या पाठीत खंजीर खुपसला. असे खंजीर खुपसण्याचे उपक्रम, कार्यक्रम राजकारणात दररोज सुरू आहे, दररोज घंट्या घंट्याला, मिनटा मिनटाला. त्यामुळे अजित पवारांनी काही वेगळं केलं असं कधीही म्हणता येणार नाही. एक फक्त करता येईल की पवार साहेबांच्या बाबतीत त्यांना सल्ला देण्याचा एवढा आम्ही मोठा नाही, माझा अधिकारही नाही, पण पवार साहेबांचं चुकलेलं आहे. राजीनामा दिला होता वर्षभरापूर्वी, त्या दिवशीच पवार साहेबांनी त्या दिवशीपासून ठरवायला पाहिजे होतं की आपण ही संपूर्ण यंत्रणा त्या अजितदादांच्या आणि सुप्रियाताईंच्या ताब्यात देऊन आराम करणं गरजेचं होतं. सिल्वर ओकला आराम करणं हे त्या दिवशीपासून त्यांनी ठरवलं असतं तर आज पश्चातापाची पाळी पवार साहेबांवर आली नसती. तसे पवार साहेब खूप बेडर आहेत, त्यांना पश्चाताप वगैरे काही वाटत नाही, कोण्या गोष्टीचा काहीच वाटत नाही. कारण पवार साहेबांना समजायला 100 जन्म घ्यावा लागतं असं कोणीतरी म्हटलेलं आहे. त्यामुळे मला तर काही समजणारच नाही ते, किंवा मला असा अधिकारी नाही. पण एवढ्या बेडर असणारं व्यक्तिमत्व आतून कोणी किती असलं तरी आतून वरून नारळासारखं दिसलं तरी आतून काहीतरी गर आहे, ओलावा आहे, आणि तो आता त्याच्यामध्ये सल होत आहे खऱ्या अर्थानं. की देश पातळीवर तर एवढं मोठं व्यक्तिमत्व की इंडी काय किंवा कोणत्या आघाड्या ज्या देश पातळीवर व्हायच्या त्या देश पातळीवर महाराष्ट्रातून जर कुठलं व्यक्तिमत्व जात असेल तर ते शरदपवार. शरदपवार.
तर एवढ्या मोठ्या व्यक्तीचं एवढं मोठं पानिपत हे याची देही याची डोळा झालेला आहे. त्यामुळे याचा पश्चाताप आजन्म पवारसाहेबांना करावा लागेल. आणि आता तर कोणतं चिन्ह येईल, पक्षाचं नाव कोणतं लावतील, शरदपवार हा पक्ष असेल, उगवता सूर्य असेल की डुबता सूर्य असेल, चंद्र असेल की सूर्य असेल की एखादा तारा असेल, हेही अजून ठरवायचं आहे. आणि ते ठरवून नंतर लोकसभेच्या निवडणुकीची तयारी करायची आहे. तोपर्यंत खूप मोठं पाणी वाहून जाईल पुलाखालून. आणि ज्या काही याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करायच्या आहेत त्याच्यातसुद्धा वेळ झाली. सुप्रीम कोर्टही निवडणुकीच्या कालावधीच्या आत निर्णय देणार नाही किंवा दिल्या जाऊ शकणार नाही. अर्थात पवारसाहेब आहेत, करू शकतात, झालं तर चांगली गोष्ट आहे. काय होते ते आपण बघू. मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.